आणि बारा हजार करोडचा ब्रिज आहे हा, त्यावरून आपण जाणार आहे. बघूया बारा हजार करोडचा ब्रिज कसा असतो.
आणि जसे आपण बाहेरगावी रस्ते पाहतो तसेच रस्ते आपल्या इथे पण चालू झालेले आहेत आणि येत्या दोन वर्षात हे सगळे रस्ते पूर्ण तयार होतील. Welcome to India's first under sea tunnel build by L and T.
तुम्ही विश्वास करू शकणार नाही की आपण पाण्यामधून चाललेलो आहे. मागून तुम्ही बघू शकता. नमस्कार मित्रांनो, मी Kiran Paste आणि आपलं स्वागत करतोय आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर मागच्या व्हिडिओला जी कुर्ला चोर बाजारातली म्हणजे बाईकच्या पार्टची ती व्हिडिओ होती आणि तिला भरभरून प्रतिसाद दिलात आणि ते पण नवीन चॅनलवरती, तर खूप छान वाटलं मला. तर या पण व्हिडिओला आता चांगला प्रतिसाद द्या, कारण ही आता व्हिडिओ आहे कोस्टल रोडवरची. जो कोस्टल रोड आता चालू झालेला आहे आणि जो समुद्रामार्गे जाणार आहे, म्हणजे समुद्राच्या खालून अंडर सी. तर तो आता जाऊन बघूया आपण कसा असणार आहे. आणि बरोबर येतोय नितीन पाष्टे, तो ऑलरेडी त्याला बारा वाजता बोलवलेलं आहे आणि आता तो वरळीला भेटेल मला, वरळी किंवा प्रभादेवीला. तर मी माझी घे-, गाडी घेऊन चाललोय, तो ट्रेननी येणार आहे. तर वरळीवरून आम्ही टॅक्सी पकडू आणि टॅक्सी पकडून जाणार आहे, कारण माझ्याकडे फोर व्हीलर नाही आहे आणि तिथे फोर व्हीलर अलाउड आहे, टू व्हीलर नाही आहे. तुमचा सपोर्ट असला की फोर व्हीलर येईलच लवकर. तर मग तिथून वरळीवरून टॅक्सी पकडून आम्ही ब्रिज क्रॉस करणार आहे. ब्रिज दाखवू तुम्हाला कसं काय असणार आहे. आणि तो संपणार आहे मरीन ड्राईव्हला. तर मरीनला उतरून आम्ही पुन्हा निघणार आहे जिथे मी गाडी लावली तिथे, म्हणजे वरळीला पुन्हा यायला. तर चला भेटूया आता नितीन कुठे भेटतोय बघूया.
तर आताच मिळालेल्या माहितीनुसार नितीन पाष्टे अजून मालाडलाच आहे आणि मी प्रभादेवीला पोचलोय. तर आता बघू अजून किती वेळात येतोय. मी पहिल्यांदा एकदम टायमात पोचलोय, हा. नाही तर प्रत्येक वेळी मी let येतो. तर आज नितीनची बारी आहे लेट यायची. चला नितीन पाष्टे आला, एक तास लेट केलं यांनी, बाराचा टाइम दिला आणि एक वाजता पोहोचला. <laughs> चला
चला आपला प्रवास चालू झालेला आहे आणि आम्ही टॅक्सीमध्ये बसलोय. आणि टोटल हा बारा हजार करोडचा प्रोजेक्ट आहे आणि बारा हजार करोडचा ब्रिज आहे हा, त्यावरून आपण जाणार आहे. बघूया बारा हजार करोडचा ब्रिज कसा असतो. त्यानंतर हा रस्ता ना मंडे टू फ्रायडे चालू असतो आणि सॅटर्डे संडे बंद असतो. त्यामुळे सॅटर्डे संडेला यायचा प्लॅन करत असाल त्या दिवशी येऊ नका. आणि याचा टाइम आहे सकाळी आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. ब्रिज चालू झालेला आहे, अजून अंडरग्राऊंड चालू नाही झालेलं आहे, म्हणजे तिथे पोचायचं आहे अजून आपल्याला. तिथे बघितलं तर समोर हाजी अली बघा.
आणि जसे आपण बाहेरगावी रस्ते पाहतो तसेच रस्ते आपल्या इथे पण चालू झालेले आहेत आणि येत्या दोन वर्षात हे सगळे रस्ते पूर्ण तयार होतील. अजून काम बाकी आहे आणि विकासाच्या मार्गावर मुंबईचा प्रवास चालू झालेला आहे. खूप बदल आपल्या मुंबईमध्ये होत आहेत आणि त्यातलाच एक महत्त्वपूर्ण बदल हा कोस्टल रोड दहा दिवसापूर्वी चालू झालेला आहे आणि आपण लेट चाललो आहे, तरी समजून घ्या.
ब्रिज हा एल एन टी ने बांधलेला आहे. इलेक्शनच्या आधी सगळी कामं होणार आहेत आणि काही वर्षात मुंबई फुल डेव्हलप होणार आहे आपली. बाहेर गावी जसं देश असतात सेम तसं होणार आहे.
Welcome to India's first undersea tunnel build by L and T.
चला, रस्ता चालू झालेला आहे.
चार पदरी हा रस्ता आहे आणि ही पहिली मार्गिका फक्त चालू झालेली आहे. पूर्ण चालू व्हायला अजून थोडा टाईम लागेल. आणि धर्मवीर स्वराज्य रक्षक संभाजी महाराज कोस्टल रोड असं या ब्रिजला नाव देण्यात आलेलं आहे. हा रोड पहिल्या टप्प्यात वरळी टू मरीन ड्राईव्हपर्यंत आहे आणि पुढे वरळी बांद्रा सिलिंगवरून कनेक्ट होणार आहे. तीस मिनिटाचं अंतर अवघ्या नऊ ते दहा मिनिटात कंप्लीट होणार आहे. वरळी ते बांद्रा आणि पुढे दहिसर आणि पालघरपर्यंत हा रोड जाऊ शकतो असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. बघूया पुढे कसं काय होतं आहे. आणि या कोस्टल रोडमुळे खूप मुंबईतलं ट्रॅफिक कमी होईल.
काय भारी दिसतंय. आणि तुम्ही विश्वास करू शकणार नाही की आपण पाण्यामधून चाललेलो आहे. मागून तुम्ही बघू शकता कसं वाटतंय. काही वर्षात फुल कायापालट होणार आहे. मस्त वाटतंय एकदम छान. येत्या इलेक्शनला पुन्हा मोदीच येणार आहेत. अगे अब की बार चारसो पार. या वर्षात खूप छान छान कामं केली आहेत. मेन तर राम मंदिर बांधलं, त्यानंतर कोस्टल रोड चालू केला. खूप अजून डेव्हलपमेंट होणार आहे आपल्या इकडे. चला, आणि रस्ता आता एंड होतोय. समुद्रातून बाहेर आलोय आपण. Marine line station, Kalbadevi, Nariman point, Mantralaya. Uncle कैसा लगा आपको? अच्छा है? फिर क्या अभी मोदी आएंगे क्या होएगा? <laughs> तर या रस्त्याचं काम अजून चालू आहे. जो रिटर्न जायचा रस्ता आहे हा, एक साईड फक्त त्यांनी चालू केलेली आहे आणि दुसरी साईडचं काम अजून चालू आहे. या ब्रिजनी समोरून आलो आपण आणि खूप भारी एक्सपिरियन्स होता. तुम्हालाही जमलं तर नक्की यायचा प्रयत्न करा एकदा तरी.
आगळा वेगळा देश बनणार आहे आणि आपण त्याचा एक भाग आहोत.
गर्व आहे किती असल्याचा. हा कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा.
हा मरीन लाईनचा ब्रिज आहे
प्रवास करतोय आणि
जो असा फिरून तिकडे जातो. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि खूप प्रेम करा या नवीन आपल्या चॅनलवरती. पहिल्या ज्या शॉर्ट चॅनलला एवढं तुम्ही प्रेम केलेलं आहे, तर या ब्लॉगिंगच्या चॅनलला पण खूप प्रेम करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करेन. अजून भेटूया पुढच्या नवीन काहीतरी व्हिडिओमध्ये.